आतापर्यंत आपण कधीही भेदभाव केला नाही, पण मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. आज इलेक्शन नाही, पण मला आपल्याशी बोलावंसं वाटतंय, मला माफ करा, मी बोलू की नको बोलू, असा सवाल सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात बोलताना उपस्थितांना केला. प्रणिती शिंदे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होत्या. सायंकाळी सोलापूर शहरात बोलताना खासदार शिंदे यांनी राजकारणातील धर्माच्या वाढत्या मुद्द्यावर बोट ठेवले. सायंकाळी सोलापूर शहरात बोलताना खासदार शिंदे यांनी राजकारणातील धर्माच्या वाढत्या मुद्द्यावर बोट ठेवले. त्या म्हणाल्या, मला एका गोष्टीचं वाईट वाटतं. परवा विधानसभेचं इलेक्शन झालं आणि माझं खासदारकीचं पण झालं. तुम्ही कधीही जात पात धर्म मानला नाही, तुम्ही नेहमी कामाला मतदान केलं, पण मागच्या निवडणुकीत तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. तुम्ही जय श्रीरामला मतदान केलं तर कधी कुराणला मतदान केलं, कामाला मतदान केलं नाही, याचं मला वाईट वाटलं. कारण ही मातृभूमीने केव्हा भेदभाव केला नाही. मिनी इंडिया, छोटा भारत कुठे आहे माहिती आहे? इकडे शास्त्रीनगर बघा आजूबाजूला, असे म्हणत त्यांनी धर्मनिरपेक्ष भारताच्या मुद्द्यावर बोट ठेवले. प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी आज सकाळी मोहोळ तालुक्यातल्या मुंडेवाडी गावात जाऊन आले. त्या गावात 100% मराठा राहतात. मराठा म्हणजे हिंदू ना? मुंडेवाडीत ग्रामदैवत कोण आहे माहितीये? दर्गा आहे, बीबी फातिमा, बीबीची दर्गा आहे. पण तेथील सर्व हिंदू लोक म्हणतात या देवामुळे आमचं गाव चांगलं आहे. मुंडेवाडीप्रमाणे खूप ठिकाणी मी बघितलंय, गाव संपूर्ण मुस्लिम आहे आणि गावात देव देवी असतात. विशेष म्हणजे सगळेजण त्यांना मानत असतात. आपण कधीही भेदभाव केला नाही. आज इलेक्शन नाही, पण मला आपल्याशी बोलावंसं वाटतंय, मला माफ करा, मी बोलू की नको बोलू, असा सवाल त्यांनी उपस्थितांना केलाय. प्रणिती शिंदे म्हणाल्या, मला वाईट वाटतं, मी या देशासाठी काम करते, मी कोणत्या एका धर्मासाठी समाजासाठी काम करत नाही. जे गरीब आहेत त्यांच्यासाठी मी काम करते. फक्त सोलापूर नाही तर आज मला या देशाचा वाईट वाटतंय. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत मला देशाची वाईट वाटते, मला देशाचा वाईट वाटतंय. आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे. आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे. कधीही जात पात मानत नाही, कधीही धर्म मानला नाही. लग्न करायचं असेल तर धर्म वगैरे ठीक आहे, पूजा करायची असेल तर ठीक आहे, पण इलेक्शनमध्ये राजकारणामध्ये धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही, ही आपली पद्धत आहे, असा दावाही खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय.
पण मला एक गोष्टीचं वाईट वाटलं, सांगू का? आता तुम्ही माझीच लोक आहात. 15 वर्ष तुम्ही मला सुखदुःखामध्ये सामील केले. तुम्ही मला राम मंदिरच्या पूजेसाठी बोलवता, तुम्ही ईदसाठी शिरकुंभा खायला बोलवता. माझ्यासाठी तुम्ही मतदार नाही आहात, माझ्यासाठी तुम्ही माझी बहीण, माझी आई, माझे भाऊ आहात. हे रक्ताच्या नात्यापेक्षा विश्वासाचं नातं घट्ट आहे आणि मी तोडणार नाहीये. मला तुमच्यापासून दूर नका करू, मला तुमच्यापासून लांब नका पाठवू. मी नाही जाणार, मी थांबणार तुमच्या पाशी. तुम्ही मला सुखदुःखात सामील करून घेतलं, आता मी तुम्हाला सोडून नाही जाणार. जाऊ सोडून?
पण मला वाईट वाटते एक गोष्टीचं. परवा इलेक्शन झालं आमदारकीचं, विधानसभेचं, आणि माझं खासदारकी इलेक्शन मध्ये पण तुम्ही एवढे वर्ष तुम्ही कधीच धर्म जात पात मानलं नाही, तुम्ही कामाला वोटिंग केलं. पण या इलेक्शन मध्ये, मागच्या इलेक्शन मध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. कोणी जय श्रीरामला मतदान केलं आणि कोणीतरी कुराणला मतदान, कामाला मतदान केलं नाही. मला वाईट वाटलं, कारण का ही मातृभूमी ही सगळ्यांची आहे, हिने कधी भेदभाव केला नाही. मिनी इंडिया, छोटा भारत कुठे माहितीये? इकडे शास्त्रीनगर. बघा आजूबाजूला बघा, हा बघा. आज सकाळी मी एका गावात जाऊन आली, मोहोळमध्ये एक गाव आहे मुंडेवाडी. मुंडेवाडी गावमध्ये 100% मराठा राहतात. कोण राहतो? मराठा म्हणजे हिंदू ना. आणि ग्रामदैवत कोण आहे माहितीये? दर्गा आहे, बीबी फातिमा, बीबीची दर्गा आहे. पण ते सगळे हिंदू लोक म्हणतात नाही, हा देवामुळे आमचं गाव चांगलं. असं खूप ठिकाणी मी बघितलंय किंवा गाव पूर्ण मुस्लिम आहे पण देव देवी असते किंवा सगळे मानतात. दादा जरा बंद करू दे. सगळे मानतात, आपण सगळं मानतो, कधी आपण भेदभाव केला नाही. आज इलेक्शन नाही, पण मला बोला असं वाटतंय तुमच्याशी, मला माफ करा, मी बोलू का नको बोलू? कारण का मला वाईट वाटतंय. मी या देशासाठी काम करते, मी कोणत्या एका धर्मासाठी एका समाजासाठी नाही काम करत. जे गरीब आहे मी त्याच्यासाठी काम करते. पण मला आज या देशाचं वाईट वाटतंय. फक्त सोलापूर नाही, काश्मीर पासून कन्याकुमारीसाठी मला देशाचं वाईट वाटतंय. कारण का आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे. आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे. कधी जातपात मानलं नाही, कधी नाही धर्म मानला. आपल्या मंदिरात ठीक आहे, लग्न करायचं असेल ठीक आहे, पूजा करायची असेल ठीक आहे, पण इलेक्शन मध्ये, राजकारणामध्ये, धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही.